तर मित्रांनो चला आजचा मिनी ब्लॉग आपण स्टार्ट करू. तर आता आलो मित्रांनो मी गॅलरीमध्ये. तर इथं कावलावा कसा करतो, काव काव बाई आवाज देतो. त्याला बोललो नको यावं बाई तू तिथंच थांब. त्यानंतर गेलो मित्रांनो रात्री ऋषीच्या जोडला बाजारामध्ये. तर मस्त इथं बाजारात आलोय. तर इथं आलो आम्ही केक घेण्यासाठी. तर इथं केक बघू शकता किती बाई भरपूर. त्यानंतर आम्ही घेतले दोन केक. हे बघा कसे आहेत आता दोन केक आपले, एक नंबर असे दोन केक येते. हे दोन आपण फायनल केलं. तर आता हे घेतलो आणि जातो घरी. तर ऋषीला पाहिजे होते, कोणाचा बड्डे काय माहीत नाही एवढा. त्यानंतर निघलो बाहेर. तर ही बाई कोण दिसली आम्हाला काय माहीत, बोलो हिला बघून मी जाम घाबरलो. बोलो फोटोशूट करायला आधी माझ्या जोडला फॅन्स आहे माहिती, तर जाऊ दे फोटो बिटो काढला निघलो हिच्या जोडला. त्यानंतर आलो घरी ना, मम्मीने घेतलेला मस्त की मटण बनवण्यासाठी आपला. तर मम्मी बोलते अंडी काढ वरून, तर ती अंडी पण मम्मीला काढून दिली. तरी बघा मस्त की अंडी काढतोय बाई, आज अंडी पण खाऊ फुल मजा. तर मग काय अंडी वगैरे काढली आणि घेतली मस्त आपली धुवून. बाई जरा धुतली बितली मस्त स्वच्छ केली त्यांना. तर इथं बघा अंडे धुतोय मी. तर अंडी वगैरे धुतली आणि टाकली आपल्या मटणाच्या याच्यामध्ये. तर बघू शकता इथे आता होतील थोड्या वेळात रेडी. मम्मीला आला खोकला त्याच्यात, बघा कसा मम्मीची तब्येत पण बरोबर नाही.